उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावाला जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. बघूया या मामाच्या गावात नेमकं काय घडतंय ते.
मामाच्या गावाला जाऊया जाऊया. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढ, पलटी झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. हे! संपली सातवीची परीक्षा. हा, आणि फायनली मी मुंबईला आलो. मामा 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 मामा, मामी,
कोण आला? कोण वाजतो? कोण कोण आग लागली? कदरा हा, ये.
मामा, मामी,
काय झालं?
मामा, मी मुंबईला आलो.
हो,
आता चला मला सर्व मुंबई दाखवून द्या, एकदम फुलटो धमाल.
तू धमाल, तू धमाल. वासाडे, ह्या वय तू दारू प्यायला लागलास? वय आहे तुझा दारू पिण्याचा? वय आहे दारू पिण्याचा? वय आहे दारू पिण्याचा?
काय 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 चाललंय?
आग लागली तुझ्या तोंडा. फुलटू दारू पितो म्हणजे काय?
मारताय कशाला?
हा?
आणि फुलटू म्हणजे फुलटू काय बेवडा मारायला नाही आलेला तो इथे. मुंबईमध्ये छान धमाल मस्ती करायला आलेला आहे तो.
अच्छा अच्छा, मस्ती.
उगाच मारताय. सचिन, किती ग गोड दिसते माझं पिल्लू.
हा?
किती वर्षांनी बघते मी तुला. किती तासांसाठी आलास मुंबईत?
तासांसाठी? अगं मी 15 दिवसासाठी आलोय मी. अगं रत्नागिरीवरून यायला मला 10 तास लागले.
हो हा
लागणार लागणार. रस्ता केवढा खराब झालेला आहे, सगळीकडे खड्डे, चौपदरी रस्ता होतो का नाही? काय समजले?
हो.
बरं, तू 15 दिवस थांबणार आहेस?
मग
नाही नाही, 15 दिवस काय, 16 दिवस थांब ना, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, एकदम 16 दिवस एकदम दाम धमाल करायचे.
काय समजते? शाबास.
मामी मामा, मला ना राणीच्या बागेत जायचंय.
हा, अरे आता राणीच्या बागेत प्राणी आहेत कुठं? हे कुत्र पण नाही बघायला तिथं. काय समजलंस? हा, अरे खरंच
चल काय पण बोलू नको. माझा मित्र बोलला तिकडे पेंग्विन आणल्यात,
ते नाही, पेगवीन आली नाही बरोबर आहे, पण असं कोपऱ्यात गपचीप बसलेलं असतात ते.
तरी मी मला बघायचंच आहे.
बघायचंच आहे.
हा.
मग राणीच्या बागेत कशाला जायला? मग आपल्या घरात एक पेगवीन आहे.
मग घरात पेंग्विन आहे?
हा हा, काय पेगवीन ना आपल्याकडे?
कुठं आहे?
हे पेगवीन करून दाखव त्याला.
काय मी
नाही नाही, आता भाता मुंबईत आलाय, त्याला मुंबई दाखवायची. पेगवीन नको दाखव, पेगवीन दाखव त्याला.
काय फालतू कर. हा बर, हे बघ.
हा दाखव. हा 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 हा.
ए कुकू चुकू कुकू चुकू कुकू चुकू.
आहे की नाही?
पेंग्विन कोको चिको कोको.
मग
नाही काय असे करीत नाही काय? मग बहुतेक पेगविन पेगविन असं करीत असेल. आणि तुला वासाड्या सांगतो, आमचा हा पेगविन आहे ना, शालूच्या गाण्यावर नाचतो पण.
हा हो,
काय सांगतस काय?
हो, तुला बघायचं आहे तर नाचून दाखव.
दाखव.
मी नाही नाचून बिचून दाखवणार आता.
काय नाचून, हीच जागा आहे, पुढे जागा नाही शालूच्या गाण्यासाठी. हा, चल, हा, हा, हे वाजवा रे. हा. अगं शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना, बुगडी नाही आणली रुसली समायना, बुगडी नाही आणली रुसली समायना, शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना.
हा पेंग्विन पेंग्विन
हा, बस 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 बस.
ऐका नाही पेंग्विन
हा, हा. बघितलास पगवीत? बघितलास?
आहे ना?
चल आता निघतोस कधी तू?
जा जा जा, चल चल चल.
अरे मामूस, मी 15 दिवसासाठी आलोय मी.
अरे हो बरोबर, 15 काय 16 दिवस राहा.
हा
आता मुंबई बघा आलेली आहे, याला सगळी मुंबई दाखवायला हवी, फिरवायला हवी.
दाखवा भाच्याला सगळी मुंबई दाखवा. तुमच्या बहिणीचा मुलगा आहे ना हा? तुमच्या बहिणीने काय केले आपल्यासाठी?
नाही,
तिकडे राहते, काही पाठवते, जमीन गिळली, पैसा गिळला.
हो हो, असू
तुम्हाला फार आहे ना नाद, माझ्या पाठची बहीण, माझ्या पाठची बहीण, बहिणीला दाता घातल्यात पाठीत, त्याचं काही नाहीये. आणि फिरवा याला, घ्या घोड्याला, फिरवा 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 मुंबई फिरवा, काही नाही पैसा खाऊन
असू दे.
मामी ओ मामी ओ, माझ्या आईला काय पण बोलू नका.
बसले. बर ओके.
हे बघा, माझ्या आईने ना पैसे दिले, ते बघ, हे बघ पैसे दिलेत.
हो
होय काय?
आणि काय बोलले माहितीये का, मामाने खर्च नाही केला ना तरी चालेल, पण तू सगळा खर्च कर.
हा हा, मी कसा नाही करणार, मला काय खर्च करता येत नाही. तो लहान आहेस, मुंबईत असं पैसे बाळगायचं नाही सबकेशात.
हो हो
हा हा, बस बस. हा, ते बॅग काढ बघू पहिली.
हा हा हा
बरं मला एक गोष्ट सांग, तू आता काय खाणार आहेस?
हा
काय खायला पाहिजे तुला? हा हा
मी ना मामी, मला ना शिकरण पाहिजे.
ऐ गो, शिकरण नाही रे करता येत मला.
शिकरण येत नाही करता तुला?
नाही नाही.
नाही येत? अरे पण त्या गाण्यामध्ये तसं लिहिलंय ना, मामाची बायको सुगरण, रोज रोज पोली शिकरण, गुलाब जांभूल खाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
काय? हो नाही नाही नाही, रोज रोज पोळी शिकरण असं नाहीये, रोज रोज पोळी शिकीन असं आहे.
हा हा हा,
मी आता रोज रोज पोळी शिकते ना, तसं आहे ते. शिकरण नाही, शिकेन.
शिक रे. बर, ए शालू एक काम कर, माझ्या भाचेसाठी काहीतरी कर दुसरा.
शालू तुमचा भाचा आहे?
हो
माझा कुणीच नाहीये.
अगं हो हो
हा तुमच्या बहिणीचा मुलगा माझा कुणीच नाहीये का?
हो हो हो, बरं चल, हा आमरस तरी दे त्याला.
माझाही भाचा आहे ना तो. अहो सीझन आहे का हा आता?
सीझन? अरे हा मे महिना आहे, अरे आंब्याचा सीझन आहे हो.
मांडलेस का आंबे गावाहून? आयशीने दिले? नाही नाही, सगळे हापसले असतील. आमचा पैसा हापसला, आमचं घर हापसलं आणि आलाय हा इथे. फिरवा त्याला सगळी मुंबई.
असं असं
तुमच्या पाठीत लाता घातला तुमच्या बहिणीने, काही आहे की नाही दरवेळेला?
अरे मामीच ये, मामीच ये, माझ्या असलं काय बोलू नको, मला आमरस पण नको तुझा. पण मामा बेल.
हा बे ये इकडे ये बाहेर.
ऐकलीस? अजून एक ऐकायची आहे? हा, ए समीर जरा बेलचा आवाज काढ रे. हा, तू एकच सांगितली होतीस, मी तुला दोन ऐकवलेली आहेत. ऐकलीस बेल? चल निघ आता मुंबईला.
अरे मामूस, अरे भेल भेल असे कुरमुरे घेतात, शेव
हा
भे भे भे.
टाकतात, चणे टाकतात आणि फरसाण टाकतात.
अरे अरे ए बाळा, पण फरसाणचा सीझन नाहीये ना आता.
हा
फरसाणचा सीझन असते.
मग फणसाचा सीझन असतो, मग फरसाणाचा सीझन का नसेल? अरे सगळ्या गोष्टीचे सीझन असतात, आंब्याचा, पेरूचा, चिक्कूचा, महाराष्ट्र हास्य जत्रेचा.
हो
त्याच्यामुळे तुमच्यासारखी लोक घेतात, त्यामुळे सीझन लवकर संपतो आणि आमची वाट लागते. कळलं? सगळे सीझन असतात. आंब्याचे सीझन आहे, आणलंच का आंबे?
असू दे.
पाठवले नाही ना आंबे, नाही ना पाठवले, सगळं हापसते नुसती, सगळं हापस.
बरं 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 बरं, मला काहीच खायला नको. मी काय सांगतो मामा, मी आता आलो ना एवढा, हा तर मला जरा चौपाटीवर घेऊन चल ना जरा मला.
हा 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 चौपाटीवर
हा
हो
दाखवावीच लागेल त्याला
हा
जा जा, घेऊन जा, आलाय ना, घेऊन जा, जा हा जा, मज्जा करा.
चौपाटी. हा बरं मी येतो, याला चौपाटी दाखव ना. चल ये ये
हा
हा जा जा.
हा ये ये ये. I I I
काय काय झालं, काय झालं?
लय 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 ऊन आहे बाहेर माहितीये, केवढा कडक उन्हाला माहितीये.
हो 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 हो.
काय आहे त्या उन्हामुळे ना आमच्या दोघांची त्वचा ना काली पडेल. म्हणजे आमची कशी अशी तेजपुंज काय आहे ना, तेजपुंज काय असते ती, हा काय आहे ती काली पडेल.
का काय काय काय? अच्छा अच्छा, हो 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 हो
म्हणजे मुलायम आपली त्वचा आहे ना ती काली पडेल. नाही तर आपण राणीच्या बगरात काय इकडे सगळीकडे गेलेली असतं का नाही, काय समजलं?
हो हो, खरंय खरंय खरंय.
अरे पण मी काय बोलतोय, अरे आपण समुद्राच्या पाण्यात असू ना आणि मस्त पोहू बिबू आपण.
हा कसं पावणार वासाड्या? अरे समुद्र केवढं आटलं, समुद्रात अजिबात पाणी नाही, केवढा दुष्काळ पडलेला आहे माहितीये तुला?
हो हो, मग
मुंबईमध्ये दुष्काळ आहे.
अरे महाराष्ट्रात दुष्काळ पडला आहे तर मुंबईचं काय घेऊन बसलास?
मग
अरे महाराष्ट्रातच मुंबई येतं का नाही, सगळीकडे दुष्काळ.
मग
मला एक गोष्ट सांग बघा, म्हणजे समुद्रात पाणी कुठनं येतं?
नदीतून
मला सांग, गावातल्या ज्या नदी आहेत त्याच्यात पाणी आहे?
नाही.
नाही ना, थेंबर तरी पाणी आहे नाही ना. सगळ्या नद्या आटल्यात, त्या नद्या सगळ्या एकत्र होतात मग समुद्रात येतात का नाही?
हा हा,
त्याच्यामुळे समुद्राला पाणी मिळतं ना. आहे का नाही मला सांग, आहे का नाही मला सांग?
मामूस मी काय बोलतोय, आता समुद्र बिमुद्र सगळं सोडून दे.
हा हा बरं,
आता चौपाटीवर ते पाणीपुरी भेटते ना, ती तरी खायला दे.
अरे कशी खायला देणार?
का
समुद्राचं पाणी आटलाय, पाणीपुरीसाठी पाणी नको?
मग
येडायच काय तू?
मामूस तू मला आवरा येरा समजतेस?
नाही
हा? समुद्राच्या पाण्याने पाणीपुरी बनवतात?
कसा सांगणार याला, काय खरंच काय कळत नाही. येडा काय रे तू?
समजा समजा समजा.
हा बघ काय आहे, समुद्रातलं जर पाणी असतं का नाही तर उन्हामुळे ना त्याचं बाष्पीभवन होता, बाष्पीभवन सगळ्या वाफा वर जातात, त्याचं ढग तयार होतात का नाही?
हा
मग काय तर ढग थंड झालं ना मग त्याचं हलुलू पाणी आहे ना त्या पुरीत पडतं, पाणीपुरीमध्ये. ती मग पाणीपुरी आपण खाताव का नाही?
आ, करेक्ट करेक्ट.
असं आहे सगळं.
मामूस मी तुझ्या पाया पडतोय, अभ्यासाचं काय मला सांगू नको, ते विसरायचं म्हणून मी मुंबईमध्ये आलोय ना.
हा नाही
अरे हा,
होय काय? मग कधी निघतोस मग?
अरे मामूस मला 15 दिवस राहायचं नाही इकडं.
अहो सर 16 दिवस राहा, कोण नाही म्हणतोय तुला.
बर बर
हा
मामूस मला ना चौपाटी पण नको आणि पाणीपुरी पण नको, मला किमान भाऊचा धक्का तर दाखव.
बर बर.
भाऊचा धक्का बघायचा तुला?
हा
कसा काय दाखवणार? मला सांग तुझा भाऊ कुठं आहे?
हा,
गावाला.
मग भाऊचा धक्का दाखवणार कसा? हा हा हा
मी काय बोलतोय, आपण आहे ना ते माहिती आहे ते रंगीबेरंगी असे वाकडे तिकडे वेगवेगळ्या आकारचे मासे असतात.
हा हा.
अच्छा, तारापोरवाला म्हणतोयस का? तारापोरवाला मच्छाल्याला जायचंय का तुला?
हा हा, तेच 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 तेच.
नाही रे, पण सचिन तुला नाही जाता येणार तिकडे.
का?
अरे कारण तिकडे गेल्यानंतर असं म्हणायला लागतं ना, तारापोरवाला मच्छाल्याची 2 तिकीटं द्या, म्हणता येणार का तुला?
पण मामा 2 तिकीट काढेल ना.
अरे मला बोलता येत नाही म्हणून मी तिकडे जायत नाही.
तू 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 म्हणून दाखव मला, तारापोरवाला मच्छाल्याची 2 तिकीटं द्या असं म्हणून दाखवलंस की लगेच तुला मामा घेऊन जाईल.
मग
हा चल.
तारापूर मसाल्यावाला,
आ
कापूरबावडी मसाल्यावाला.
अरे हे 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 असं आहे तुझं.
हा
असं बोललास ना तिथे तर तुला त्या गेटवर हकलवून देतील. तुला गेटवर हकलवून दिलं ना सचिन, सहन नाही होणार मला तिथनं, सहन नाही होणार तुला गेट.
ए मामी, ए मामी, ए मामी, मामी रडू नको, मामी रडू नको, रडू नको मामी. हे बघ आता कुठंच नाही ना तर मॉलमध्ये तरी घेऊन जा. हे बघ अजून पैसे आहेत माझ्याकडं.
अहो पैसे पैसे.
इकडे सारखं सारखं काय पैसे दाखवतोस?
हा मग
हा हरवलंस कुठं मग? हा उभे के येडायच काय? मुंबई आई, मुंबईत जास्त पैसे बाळगू नये.
हो हा हा
हा हा हा हा हो घेतलं होय.
मामूस पैसे घेतलेच ना आता. मला मॉलमध्ये ना मल्टीप्लेक्स असा सिनेमा बघायचा आहे.
कुठला कुठला सिनेमा बघायचा आहे?
मला ना जाम सिनेमा बघायचा आहे.
अरे जाम नावाचा सिनेमा अजून रिलीज व्हायचा आहे, तो रिलीज झाला की मग आपण बघू.
जाम म्हणजे तसा जाम नाही,
मग
मग म्हणजे अच्छा खूप
जाम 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 खूप खूप.
ओके, खूप सिनेमा कुठले कुठले बघायचे?
खूप.
मला ना स्पायडरमॅन,
हा हा.
हा हा
सुपरमॅन, पण त्याच्या अगोदर आहे ना मला ना टार्झन बघायचा आहे.
अरे टार्झन बघायचं, मग तुला मॉल मध्ये कशाला जायला हवं?
का
आपण घरात टार्झन बघू शकतो.
खरंच टार्झन
घरात आहे ना टार्झन? आहे. बघायचंय, बघायचंय तुला?
बघू दाखव.
अहो टार्झन करून दाखवा.
येडी आहेस काय तू? त्या काळात ठीक होता.
नाही नाही, असं कसं टार्झन करा? नाही नाही, प्लीज प्लीज टार्झन करा.
अरे आता काय अरे काय येडी आहे भाषा आता आता काय तू पण टार्झन करायचं म्हणजे आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही, दुसरं काय नाही आता मेंदवाची गोष्ट.
नाही करा ना टार्झन. आता ह्याच्यासाठी करा, करा. ते बघ, ते बघ. ऐक, तेव्हा टार्झन टार्झन.
हो दाखवतो, पण कसं भाषा मुंबईत आला नाही त्याला दाखवावंच लागेल.
हा हा हो, आता बघा टार्झन.
हा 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 करू टार्झन सुरू करू.
हा 1 2 3.
मी जंगलचा शेर आहे, या जंगलात मी कोणालाच येऊन देणार नाही. काय समजली?
हो हो हो. काय कसा वाटला टार्झन?
एकदम फालतू.
फालतू काय? एवढ्या फासळ्या वाजवल्या त्यांनी स्वतःच्या, इकडनं तिकडनं उड्या मारून फालतू म्हणतोस तू?
अरे पण मला ओरिजिनल टार्झन बघायचं आहे ना, मला असा बॉडीवाला.
बॉडीवाला? अरे त्या काली काय माझी बॉडी होती माहितीये तुला?
इस.
त्या इच्छेमुळेच माझी बॉडी उतरली. नाही तर काय? अरे तुला सांगतो, माझी बॉडी टार्झन फिका पडला असता माझ्या बॉडी समोर.
हा झालं ना, बघितलं टार्झन?
काय समजलं? मग
म्हणजे तुम्ही मला सिनेमा दाखवणारच नाही.
आता
अरे आता बघितलंस ना टार्झन तू?
हो
आणखीन काय बघायचं तुला? आणखीन कुठला सिनेमा बघायचाय का?
स्पायडरमॅन.
बघायचाय?
हा नाही, उद्या दाखव, पण मला जायला लागेल हा, म्हणजे ते झाल्यावर असं फिरायला सगळं जायला लागेल.
उद्या स्पायडरमॅन दाखवूया तुला. हा चालेल, आपण सगळी व्यवस्था करू. हा चालेल.
म्हणजे सगळे सिनेमा तुम्ही मला घरातच दाखवणार, म्हणजे तुम्ही मला घराच्या बाहेर काढणारच नाही.
अरे घराच्या बाहेर पडायची गरजच काय आहे सचिन? टार्झन घरात आहे, स्पायडरमॅन घरात आहे, पेंग्विन घरात आहे, घरात कामं सुद्धा खूप आहेत, ती बघत जा ना, ती करत जा. सकाळी 6 वाजता उठ, चहा कर, भांडी घास, केर काढ, खिडक्या पुसून घे, भाजी आण, स्वयंपाक कर. आम्हाला जेवायला काय 10:30ला झोपायचं, अजिबात त्याच्यानंतर काम करायचं नाही. 10:30 ते 6 झोपायचं. 6 वाजले की गडी पुन्हा कामाला हजर.
काय हजार लाज वाटते, कानफट फोडीन.
काय काय
माझ्या भाषेला कामं सांगतेस तो.
बघ ना मामा.
सॉरी.
एक काम कर, काय हा माला आहे ना, जरा माला साफ कर, लय अडगल आहे तिकडे, काय समजलं? जरा साफ करून द्यायला तर मला पण बरे पडेल, काय समजलं?
हा
अरे मामूस काय कोण आहेस तुम्ही? अरे तुम्ही मला इकडे सुट्टीला बोलवलं का काम करायला बोलवलं तुम्ही? अरे एक तर माझा मोठा मामा आहे, त्यांनी मला ही अशी सोन्याची चैन दिली, आणि यो मामा आहे तो मला कामाला लावतोय आणि सगळे पैसे काढून घेतले त्यांनी.
हे
सचिन, तुझ्या मोठ्या मामाने तुला चेन दिली?
हा इबाग चैन दिली, इबाग
काढ, काढ आधी ती चेन. नाही चेन काढ आधी, काढ पहिल्यांदा काढ.
नाही काढायला लागेल.
नाही काढ ती चेन. अडकते बघ कशी. तुझ्या गळ्यात चेन असता का म्हणे? चेन तुझ्या गळ्यात कोणीतरी बघितली आणि तुझ्यावर कोणी हल्ला केला तर, तुला कोणी मारला तर नाही सहन होणार मला. तुझ्यावरचा हल्ला आहे ना, तुम्ही माझ्यावर झेलीन, मी झेलीन तो हल्ला.
हो हो हा मस्त छान दिसते.
अहो मी झेलीन हल्ला. कशी दिसते चेन? हो ना? छान
किती तोल्याची आहे रे ही?
5 तोल्याची काय
शांत आहे.
छान छान छान.
तुला अक्कल आहे?
काय काय?
अक्कल आहे तुला? किती वाजता आलाय हा पाहुणा आपल्याकडे भाचा? हा त्याला साधा पाणी तरी विचारलंस तू?
हा विचार, आणते पाणी, आणते पाणी, आणते.
जा ते पाणी घेऊन ये. बस पाणी पाणी बस बस बस.
मामी इकडे तर इकडे, तू मला आता पाणी विचारतेस?
हो हा
आता
तू भाचा आहेस ना म्हणून.
हो.
मी भाचा आहे तुमचा हे तुम्हाला आता कळलं?
नाही नाही नाही, ते मला आधीच कळलं होतं.
अरे चला मरा कुठेतरी जाऊन. अरे खड्ड्यात गेले तुम्ही मामा मामी. आणि इकडे मी आता ना पाय ठेवणारच नाही मी इकडं. अरे अरे जे मामूस आहे तर कोणच तुम्ही? मी ना आता मी ना माझ्या गावाला जातो आणि अजून एक गाणं बनवतो. मामाच्या गावाला नका जाऊया, नका जाऊया मामाच्या गावाला नका जाऊया, नका जाऊया, नका जाऊया.
ऐक ना सचिन, ऐक ना, ऐक ऐक ऐक.